आता जर मला कंप्लेंट आली की दिदे यांना आगाऊपणा केला तर रात्री तुला कुल्फी नाही, उद्या तुला शेतात नाही, अजून बेबी पण लावून देणार नाही म्हणून. हे तीन तुला पनिशमेंट.
आणि स्विमिंग पूल पण.
हां, हे सगळं कॅन्सल. आता फक्त एकदा मला आवाज येऊ दे, दिदे हे बघ यांना आगाऊपणा केला, येऊच दे आवाज. हे जे निरागस दिसते तोंड आहे का नाही, लय आगाऊपणा चाललाय याचा. मला आगाऊपणा काढायला येतो स्वीटली, हां, न मारता न ओरडता काढायला येतो आगाऊपणा. तुला आता बेबी देते का बघ, दीदीला देणार एकटीला, तुला देते का बघ आता.
मग मी दिदीच्या फोनमध्ये बघणार.
नाही, मी तिला वर फर्निचर बसवणार. कशी बघशील मग तू, कसं बघशील तू?
अशी.
असं बघ ना, असं दिसतच नाही. तुझं पाय दुखेल उभं राहून असं बघून.
मग मी अजून. हा, तर गाईज बघितलं आईनं मला किती सरप्राईज आणले. हे आता मी ठेवते, हे क्लिप बाहेर येते. हे ह्यात नाही बसत, हा छोटा आहे. मी असं ते डब्यात असं मोठं आहे, ते असं ठेवणार आहे. बघितलं आईनं मला किती दिलं. मग आईला मी म्हणते thank you.
मुलाला आता मी मुलाला आणणार आहे पुढच्या वेळेस गेले का नाही मी मुलाला घेऊन काय
पावडर कशाला?
टिकली मला लागते मला म्हण.
आणणार आहे मुलाला, काय माहितीये का?
काय?
सांग काय होईल? मी आजीला बोलवेल. आजी जरा या, याचा आगाऊपणा एवढा चाललाय आणि कानात माझ्या किरकिर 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 लावली आहे, रडतोय नुसता. काही काम नाही, म्हणजे काही त्रास नाही झाला तरी पण नुसता किर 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 कानात करायची आहे. मी खूप प्रेमाने समजवते तुला. You are not a good boy, no? Okay.
ती नक्कल कर आजी मामा, तुझी नक्कल कर.
अरे देवा.
हा, किती छान लावलंय, वाव.
मॉर्निंग इंडिया. मामा काय करतात? चला. अगं मामा काय करते?
आली विहान, मी मेकअप करते, काम आहे रे जरा म्हणून मला.
आता काय करते उंची, काय करते ग?
काय नाही रे, बसून आहे, बसली आहे. तू काय करतोय?
ते आता मी वॉक करतोय.
वॉक नाही, vlog.
वॉक.
हा.
तर दीदी काय करते? चला आपण बघा.
इथं बसल्या.
तो इथं लपलं, तू आलास बघितल्या आणि लगेच लपून झोपलं इथं. आगाऊ.
दीदी एकदा हा.
अजून एकदा. हा, बरं बरं, जा तू तिकडे जा. दीदी लपत्या का?
बेडरूम मध्ये जा.
1 2 3 ये.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 9, नाही बिंदीच्या मागे जा. चिकन हिला पण. ए, पोरा, काय करताय? अरे काय करताय?
ये पोरी, उठ ना.
तिकडे जात. अरे पोरे, ए, अरे पुरी काय करतोय?
नाही, पळवू नको रे.
अरे काय करताय पुरी? अरे
तसं म्हणाय नाही रे.
अगं पोरी, अगं
ते तसं म्हणायला पोरी नाही म्हणायचं.
अरे अरे दीदी,
अगं दीदी, अगं दीदी काय करतेस?
अरे दीदी
काय करते दीदी, काय करते?
विहान बघ किडा. आता मी तुला पकडला.
हो ग बाई, आज वांग्याची भाजी आणि पापड.
आई आज कोणती भाजी होणार आहे?
वा, मला एक खाऊन बघ पापड.
थांबा, गरम आहे गरम आहे, नंतर देते बाळाला. हा थांब, मुला आवडतोय आवडतोय ग बाई मुलाला. हा हा, देते देते मुला.
एक घास.
मुला अजून पाहिजे काय? हात लावायचं नाही, मी देते तुला. हा, जा. जे बाप्पा केला का? जे बाप्पा कर, मग ताटात देते तुला. हा, पापड.
बापरे, पापड अनकाउंटेबल नंबर है. बाबा, तुम्ही काय करताय?
मी जेवण करतो आता. मला
बाबू आठ आठ
आज जेवणात काय काय बनवलंय?
पापड.
पापड. अरे वा वा वा.
काय काय काय
काय काय काय?
काय?
वांग.
वांग.
एक टांग का मुर्गा?
बुगडं नाही,
वांग.
वांग.
वांग्याची भाजी आहे.
हा, आणि पापड आहे. हा हा.
मी पण खाऊ. आपण दोघे
बाय नंतर देतो. टीट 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 टीट. Bye.
असं कोणाला बघतोय? अरे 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 अरे, पडशील पडशील पडशील. ये बाबा, माझं बाळ पडेल. चला दीदी, आपण जेवूया, चला. अरे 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 अरे, ये बघा, ब्रश करत आला साईडला आल्या पडेल.